निर्घृण हत्या म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचं हृदय पिळवटून झालं. त्याचबरोबर आपल्या शहरात श्रीशरण चौकामध्ये स्नेहलताई हिचा एका टेम्पोने अतिशय निर्घृणपणे ॲक्सिडेंट हत्या करण्यात आली. याच्या निषेधार्थ आज बुलढाणा शहरामध्ये धर्मवीर फाउंडेशनच्या वतीने आणि शहरवासियांच्या वतीने इथे आक्रोश मोर्चा, त्याचबरोबर बुलढाणा बंदचं आवाहन करण्यात आलं. या संदर्भात निवेदनासाठी आम्ही सगळेजण इथे कलेक्टर साहेबांना भेटलो. त्याचबरोबर शहरामध्ये स्पीडोमीटर बसवण्यासंदर्भात, मुलींच्या सेफ्टी संदर्भात, या संदर्भात सुद्धा निवेदन कलेक्टर साहेबांना देण्यात आलं. त्या संदर्भात त्यांनी पाऊल उचलण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आज आपण बघितलं की आक्रोश मोर्चामध्ये असंख्य प्रमाणात विद्यार्थिनी, तरुण वर्ग, महिला मंडळ, त्याचबरोबर पुरुष वर्ग सामील झाले आणि आम्हाला नक्की विश्वास आहे की प्रशासन ताबडतोबीनं या हत्यारांवरती आणि ह्या नराधमांना ताबडतोब फाशीची शिक्षा होईल असं आम्ही अपेक्षा
या ठिकाणी आपल्या मोर्चाचं निवेदन देऊन धर्मवीर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज भैया आणि सर्व मान्यवर बाहेर आलेले आहेत. या ठिकाणी एक तरुण ज्याच्या कानावरती घटना जेव्हा पडली की एक मुलगी जेव्हा